नमस्कार मित्रांनो, आज आपण जात आहोत रात्रीच्या कुर्ल्या पकडायला. तर बघू आपल्याला आज रात्री कुर्ल्या भेटतात की नाही. आपण आलो आहे जांबीच्या पर्याला आणि इकडं पाणी भरपूर आहे. तर बघू की आपल्याला इथं कुर्ल्या गावतात की नाही. ही पहिलीच कुर्ली आपल्याला गावलेली आहे. तुम्ही बघू शकता की ही पोरं सोडायला आली होती रस्त्यावरच.
पोरं बघ कशी.
तर ही पोरं आपण काढून टाकूया आणि कुर्ली पण सोडूया ही पुढे जाऊन पाण्यात. थोडं पुढेच येतात आपल्याला ही दुसरी कुर्ली गावलेली आहे रस्त्यावरच. तर आपण हिला पण पकडूया आणि सिद्धूच ही कुर्ली पकडतोय. आपल्यासोबत सिद्धू आहे, सिद्धू ही कुर्ली पकडेल. ही सिद्धूनी पकडली आहे कुर्ली दुसरी आणि ही पण आपण आता पिशवीत टाकूया. भरपूर मोठी कुर्ली होती. हां, ही तिसरी कुर्ली आपल्याला गावलेली आहे, जी पाण्यातच आपल्याला गावली, नदीत थोडं पुढे येतात. ही मीडियम साईजची कुर्ली आहे आणि अशा भरपूर कुर्ल्या आपल्याला पावसात रस्त्यावरच गावतात, पहिल्या पावसात.
पायावर कुठे येतेस?
अरे रांड.
तू काय करतोस काय?
हा.
घे आता त्याला.
शेवटी ही कुर्ली सिद्धूनी आता पकडलेली आहे आणि थोडं पुढे जाताच आपल्याला अजून एक कुर्ली दिसलेली आहे, आपण ही पण पकडूया.
घे आता.
काळोख पण भरपूर झाला आहे. पुढे बघूया आपल्याला किती कुर्ल्या गावतात.
ही पण कुर्ली आता सिद्धूनी पकडली आहे. सिद्धू पकड.
काय करतोस काय?
हां हां, हात घाल डायरेक्ट. हां, ही पण आपण टाकूया. रात्र पण भरपूर झालेली आहे, आता आपण लवकर निघूया घरी जायला. फक्त ह्या पाऱ्यात बघूया आणि स्टॉप करूया इकडंच. पायाखाली बघ. पाऊस पण आलाय बारीक बारीकसा. पाणी गदूळ यायला लागलंय, तर आपण इकडेच व्हिडिओ स्टॉप करूया आणि आपण आता घरी जाऊन बघूया की आपण किती कुर्ल्या पकडल्या आहेत. तर हे बघा, एवढ्या कुर्ल्या आज आपण पकडल्या आहेत. ह्या पहिल्या पावसात त्या कुर्ल्या आहेत. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत tata, bye bye, see you.